काय सगळ्यांना, कसे आहेत तुम्ही सगळे? नमस्कार सगळ्यांना. तर आज लय दिवसांनी मी व्हिडिओ काढायला लागले. तर चला मम्मी काय करते बघूया आपण. काय चाललं मम्मी?
चाललंय की भाज्या निवडायचं. भाज्या काल आणलेला, काल बाजार झाला, भाज्या निवडते.
हम्म. कुठल्या कुठल्या भाज्या आहेत?
रात रात्री उशीर झाला म्हणून काही निवडल्याच नाही. पात आहे कांद्याची.
कांद्याची पात बघा.
हम्म, सुकल्या जरा भाज्या. ती रात्री मी उशीर झाला म्हणून तशाच बाहेर राहिल्या, ते तशाच आहे. हाय नमस्कार, कसे आहेत सगळे? मस्त आहेत का? या मस्तपैकी भाजी हिरवीगार निवडणं चालले. म्हणलं काढावा छानसा व्हिडिओ. आज आर्यनने आमच्या सुरुवात केली आहे की नाही?
हम्म.
आर्यन कसा बोलतोय नक्की सांगा कमेंटमध्ये. आमचा आर्यन लय भारी बोलतोय आहे की नाही?
हां
आण बरं इकडे.
हां. इथं बघ.
नाही चाललंय आहे की नाही सारखं फोन अभ्यासाच्या नावाने मग चाललंय भाजी निवडायचं काम. म्हणलं काढावा छोटासा व्हिडिओ मस्तपैकी आपल्या छान मैत्रिणींना बोलावं. ते चालली मस्ती बघितले का मोबाईलसाठी? हा कशी चालली मोबाईलसाठी मस्ती? दात बघ किती पडले त्यावेळेस मार्क इंग्लिशमध्ये.
मलाच नाही माहित.
कसं काय सांगितलं नाही का आज?
मला नाही माहित.
का कसं काय आगावपणा तर लय करा येतोय आहे की नाही?
हम्म.
तर असू द्या, मसाल्याचं आपलं मसाला काय करायचाच आहे, मसाल्याचं काम चालूच आहे आपलं. तर मसाल्याचं मला ऑर्डर टाका, कोणाला मसाला पाहिजे त्यांनी. आपल्याकडे सगळे मसाले उपलब्ध आहेत. बघा कशी मस्ती आहे. हां असा फटका खाईल का नाही ही? निवडलेल्या भाजी इकडं तिकडं करू नको. मसाला आपला एक नंबर आहे, त्याच्यामुळं टाका जा ऑर्डर. आणि मसाले तर माझ्या व्हिडिओमध्ये बघता तुम्ही, निवडून स्वच्छ केलेले सगळे आहेत. कोणी नवीन असेल तर व्हिडिओ बघा, कशी वाटते ते पण सांगा. आणि मसाले आपले सगळे निवडून स्वच्छ केलेले आणि चांगल्या क्वालिटीचे असतात, त्याच्यामुळं टेन्शन नाही घ्यायचं. बिनधास्त ऑर्डर टाकायची आपल्या मसाल्याला. एक नंबर मसाला आहे. कोणती जरी भाजी केली तर एकदम तर्रीवाज होणार आणि एकदम छान आणि टेस्टी होणार. आमच्या आर्यनला तर भाजी आवडत आहे ना. कसा आपला मसाला?
एक नंबर, एक नंबरच्या पण एक नंबर.
टेस्ट कशी आहे? टेस्ट
टेस्ट अतिउत्तम.
आर्यन आर्यनचं फक्त काय काम असतं माहिती आहे का? पॅकिंग करायचं काम. पॅकिंग करू लागतं बरं का मला बाळा. बाळा तसं हुशार आहे, आहे की नाही?
हम्म.
पॅकिंगचं काम करू लागतो, फक्त भरून देतो, पॅकिंग करतो आणि मोजून पॅकिंग करतो तसं, आहे की नाही?
मी देणार नाही फोन, मी नाही देणार फोन, मी व्हिडिओ झाल्याशिवाय देणार नाही फोन. मस्ती चालली नुसती त्याची. मोबाईल पाहिजे त्यांना, प्रोजेक्ट करायचा आहे. तर थांब म्हणलं व्हिडिओ काढू दे एक मस्तपैकी. तर असू द्या, टाकत जावा ऑर्डर आपल्या ह्या नंबरवर. साड्या पण आहेत, साड्या पण ऑनलाईन कुणाला पाहिजे असेल तर साड्या पण छान काठपदर डेली यूज सगळ्या आहेत साड्या आपल्याकडं. त्याच्यामुळं ऑर्डर टाकत जावा आपल्या साड्यांना. आणि एकदम अशा जास्त महागातल्या पण नाहीत, आपल्या सगळ्यांना परवडणार अशा मस्तपैकी साड्या पण आहेत. त्याच्यामुळं ऑर्डर टाका. ही कांद्याची पाच निवडत निवडत ती डोळ्यातनं पाणी यायला लागलं आता जरा. कांद्याची पाच जरा तिखटच आहे, कांदा तिखट असेल त्याच्यामुळं हे व्हायला लागले. तर असू द्या, एवढ्या भाज्या निवडते सगळ्या. आता स्वयंपाक पण करायची तयारी तयारी आहे. सातला तर जेवायला मागतात लगेच. ए झाडांना काय करू नको, करू नको बरं का. ती इकडं चाकू, आर्यन आर्यन चाकू इकडं आण. झाडांना अजिबात काय करायचं नाही. तर उन्हाळ्याचं काम आता सुरू करायचं आहे. बटाट्याचे चिप्स आता बघा इकडं बटाटे दिसत असतील तुम्हाला तर का तिथं ती बटाटे चिप्ससाठीच आणले, तर करायचे चिप्सही. तर म्हणलं एवढा मसाला करून घ्यावा आधी आणि आपलं चिप्स उन्हाळे काम सुरू करावं. आपलं उन्हाळे कामात कुणाला काय पाहिजे असेल कुरडई, सांडगे, पापड्या तरी सांगा, आपल्याकडे मिळून जातील. मस्तपैकी आपलं स्वच्छ निवडून केलेलं असतंय सगळं काम, त्याच्यामुळं ऑर्डर टाकायची आणि घ्यायची. कुठून जरी मागवला आपला मसाला, काही जरी मागवला तरी व्यवस्थितच येणार, आपल्या घरपोच येणार. त्याच्यामुळं टेन्शन नाही घ्यायचं, बिनधास्त मागवायचं. तर असू द्या. तर ऑर्डरसाठी नंबर देते तुम्हाला मी, शहाण्णव त्र्याहत्तर त्रेचाळीस त्र्याहत्तर त्रेसष्ट या नंबरवर ऑर्डर टाकत जावा. आणि कुठून पण कुठून जरी मागवला मा मसाला तर तुमच्या घरपोच येणार. एकदा ताईवर विश्वास ठेवा, एक नंबर मसाला असतो. तर असू द्या, थांबवते इथेच व्हिडिओ. तर कसा वाटतो व्हिडिओ सांगा मग. बाय सगळ्यांना.